ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यासयोग. कर्मसंन्यासाचा निष्कर्ष भाग 2. ओव्या आहेत 223 ते 232. देहधार्याला कर्म सोडणे कसे अशक्य आहे ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. आपण लाविजे टिळा म्हणून पुसोये वेळोवेळा, मा घाली फेडी निडळा का करू ये गा.
आपण आपल्या कपाळावर गंध लावलेले असते म्हणून ते वेडे वाकडे असले तर वारंवार पुसता येते, परंतु कपाळच जर मूळचे वाकडे असेल तर ते वाकडे कपाळ काढून दुसरे नीट बसवता येईल का?
तैसे विहित स्वये आदरिले म्हणून त्यजुये त्यजिले, परी कर्मची देह आतले ते का सांडील गा.
त्याप्रमाणे शास्त्राने सांगितलेले कर्म आपण स्वीकारलेले असते म्हणून ते टाकले तर टाकता येते, परंतु शरीराच्या रूपाने कर्मच अवतरले आहे तेव्हा ते कर्म टाकता येईल का?
जे श्वासोच्छ्वासावरी होत निजेली याही वरी, काही न करण्याची परी होती जयाची.
जे स्वाभाविक कर्म श्वासोच्छ्वासाच्या रूपाने निजल्यावर देखील होत असते व ज्या स्वाभाविक कर्माचा होण्याचा प्रकार काही न करण्यात सारखाच चालू असतो.
या शरीराचे निमिसके कर्मची लागले असिके, जिता मेलया न ठाके इया रीती.
अशा रीतीने या शरीराच्या निमित्ताने संपूर्ण कर्मच जीवाच्या मागे लागले आहे. ते इतके की जिवंत असता अथवा मेल्यावरही बंद पडत नाही.
यया कर्मा ते सांडिती परी एकीची ते अवधारी, जे करिता न जाई जे हारी फळाशेचिये.
या विहित कर्माला टाकण्याचा या जगात एकच प्रकार आहे, ऐक, तो हा की विहित कर्म करीत असताना त्याच्या फलाशेच्या ताब्यात जाऊ नये.
कर्मफळ ईश्वरी अर्पे तत्प्रसादे बोधू उद्दीपे, तेथ रज्जुज्ञाने लोपे व्याळशंका.
कर्माचे फळ ईश्वराच्या ठिकाणी अर्पण झाले असता त्याच्या प्रसादाने आत्मज्ञान प्रकट होते व त्यावेळी ज्याप्रमाणे दोरीच्या ज्ञानाने सर्पाचा भ्रम नाहीसा होतो,
तेणे आत्मबोधे तैसे अविद्येसी कर्मनाशे, पार्था त्यजिजे जे ऐसे ते त्यजिले होय.
त्याप्रमाणे त्या आत्मज्ञानाने अज्ञानासह कर्माचा नाश होतो. अर्जुना, जेव्हा असा कर्माचा त्याग केला जातो तेव्हाच त्याग केला असे होते.
म्हणून इया परी जगी कर्मे करिता मानू त्यागी, येर मूर्छने नाव रोगी विसावा जैसा.
म्हणून जगामध्ये जो या प्रकाराने कर्म करणारा असेल त्याला आम्ही त्यागी मानू. याहून इतर त्याग करणे म्हणजे रोगेला मूर्छा आली असता रोगी विसावा घेतो आहे असे म्हणण्यासारखे आहे.
तैसा कर्मी शिणे एकी, तो विसावा पाहे आणि की, दांडे याचे घाय बुकी धाडणे जैसे.
त्याप्रमाणे एका कर्माच्या ठिकाणी दुःख झाले असता तो दुसऱ्या कर्मात विसावा घेण्यास पाहतो. हे त्याचे करणे म्हणजे जसे दांडक्याचा मार बुक्क्यांच्या मारावर घालवावा तसे आहे.
परी हे असो पुढती, तोची त्यागी त्रि जगती, जेणे फळ त्यागे निष्कृती नेले कर्म.
परंतु आता हे जास्त बोलणे राहू दे. ज्याने कर्माच्या फलाचा त्याग करून कर्मच नैष्कर्म्य स्थितीला नेले तोच त्रैलोक्यात खरा खरा त्यागी होय.
कर्म हा देहधार्याचा स्वाभाविक धर्म असल्यामुळं कर्मांचा त्याग करता येत नाही हे ज्ञानदेवानी माती, पाणी, अग्नी, दिवा वगैरे दृष्टांतांनी स्पष्ट केले. आता ते निराळ्या रीतीने युक्तिवाद करून कर्मत्याग करणे कसे अशक्य आहे ते स्पष्ट करत आहेत. कपाळाला टिळा लावला असेल तर तो वारंवार पुसून टाकता येतो, पण कपाळच जर मुळात वेडवाकडं असेल तर ते सरळ करता येईल का? टिळा ही आपण बाह्यतः स्वीकारलेली गोष्ट आहे, त्याचा स्वीकार अथवा अस्वीकार आपल्या हातात आहे. पण कपाळ हे जन्मजात मिळालेलं आहे, त्यात आपण बदल करू शकत नाही. म्हणून कोणी म्हणेल की विहित कर्मसुद्धा स्वतःच स्वीकारलेले असते, त्यामुळे त्याचा त्याग करणे शक्य आहे. त्याचे खंडन करताना ज्ञानदेव म्हणतात की देह तर कर्मानेच व्यापलेला आहे, बाह्य कर्मे एक वेळ टाकता येतील असे वाद्याचे म्हणणे असले तरी शरीराच्या आतील कर्मे टाकता येतील का? परी कर्मची देह आतले ते का सांडी लगा? खाल्लेल्या अन्नाचे पचन, रक्ताभिसरण वगैरे कर्मे जी शरीराच्या आत चालतात त्यावर नियंत्रण ठेवणे शक्य असते का? ती कर्मे तर देह झोपेत असताना सुद्धा चालूच असतात. श्वासोच्छ्वास झोपेतही चालूच असतो. काही न करणे याची परी होती जयाची. काही न करणे हेही एक प्रकारचे कर्मच ठरत असते. अशा प्रकारे शरीराच्या रूपाने कर्मच जीवाच्या मागे लागलेले आहे. कर्म जीवाचा इतका पाठलाग करते की केवळ जिवंत असतानाच नाही तर मेल्यानंतरही ते पाठलाग करण्याचे सोडत नाही. कर्मानुगो गच्छती जीव एकह असं आचार्यांनी म्हटलं आहे. मृत्यूनंतर सारे धन, पशु, प्रत्यक्ष पत्नी सुद्धा इहलोकीच राहते, पण कर्म मात्र मेल्यानंतरही सोबत करते. तेव्हा कर्मत्याग करतो हे म्हणणे वेडगळपणाचे आहे. कर्मबंधातून सुटण्याचा मार्ग एकच, तो म्हणजे कर्मे करायची व इदम न मम असं म्हणून त्या कर्माच्या फलांचा त्याग करायचा. त्यामुळे आत्मज्ञान प्रकट होते असं ज्ञानदेवानी सांगितलं आहे. पडलेल्या दोरीचे दोरी म्हणून ज्ञान झाले की त्यावर भासणारा सर्प हा क्षणार्धात नाहीसा होतो. त्याप्रमाणे आत्मज्ञान झाले की मृगजळाप्रमाणे असणाऱ्या संसाररूपी मायाजळाचा नाश होतो.
आत्मज्ञानामुळे अविद्येसह कर्म नाहीसे होते. या कर्मत्यागालाच खरा कर्मत्याग म्हटलेला आहे आणि असा जो कर्मत्याग करतो तो खरा त्यागी आहे. बाकी लोक कर्मत्याग केला म्हणतात तो खरा कर्मत्याग नाही. ज्ञानदेव दृष्टांत देतात की एखाद्या रोग्याला मूर्छा आली तर तो रोगी विसावा घेत आहे असं म्हणता येईल का? मूर्छा आणि विसावा दोन्ही बाह्यतः सारखेच दिसत असले तरी मूर्छा म्हणजे विसावा नव्हे, ते नावाचेच त्याग आहेत. नियतकर्मामधील एक कर्म दुःखदायक आहे म्हणून ते सोडून दुसरे पण कमी क्षीण असणारे कर्म जो करतो तो म्हणजे जणू त्या दुसऱ्या कर्मात विसावाच घेतो. एखाद्या योद्ध्याने तलवारीचे घाव बुक्क्यांनी परतवून लावण्याचा केविलवाणा प्रयत्न करावा तसे त्याचे हे करणे आहे असे ज्ञानदेव सांगतात. एक कर्म सोडून तरी तो दुसरे करतोच, मग ते दुसरे कर्म बंधनकारक होईल, तेव्हा असला हा कर्मत्याग केवळ नावाचाच त्याग ठरला. या सगळ्यांचा मथितार्थ एकच आहे की परी हे असो पुढती तोची त्यागी त्रिजगती, जेणे फळत्यागे निष्कृती नेले कर्म. कर्मफलाचा त्याग करून कर्मच नैष्कर्म्य स्थितीला न्यायला हवं. अशा प्रकारे कर्मसन्यास आणि कर्मत्याग यातील फरक ज्ञानदेवाने स्पष्ट केला आहे. असा कर्मफलाचा त्याग न करता जर कर्म केले तर कर्माचे कोणते फळ मिळते ते भगवंत पुढे सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.